बदलापूर शहरात ठराविक भागात सुविधा आहेत तर काही भागात फक्त असुविधा असंच चित्र दिसतंय. बदलापूर गावातील नंदकुमार क्रीडा मंडळ संचालित व्यायामशाळा म्हणजे एकेकाळी अभिमानाचा विषय असायचा. त्यांचा कबड्डी संघ आणि व्यायामपटू बॉडी बिल्डर जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होते. पण आज या व्यायामशाळेला टाळं लागलेलं आहे. त्यावरचे पत्रेसुद्धा उडालेले आहेत. नवीन इमारत बांधून नोव्हेंबर दोन हजार वीस साली या इमारतीचं उद्घाटन झालं आणि थोडक्यात ठेकेदाराने इमारत बांधून बिल काढलं, पण त्या व्यायामशाळेला शरीर सौष्ठव करायला जे साहित्य लागतं ते काही उपलब्ध झालं नाही. जुन्या व्यायामशाळेतील साहित्य गायब झाले. यामुळे व्यायामाचे साहित्य नसलेली ही जिम गेली पाच वर्ष बंद अवस्थेत आहे. तिच्या निकृष्ट बांधकामामुळे या इमारतीचे एका बाजूने पत्रे उडून गेलेत, पण सगळे मूग गिळून गप्प आहेत. आज या शिवकालीन बदलापूर गावात तीन वॉर्ड आहेत, पण एकही व्यायामशाळा नाही अशी खंत युवक करत आहेत. बदलापूर शहरात पालिकेच्या खर्चातून कोट्यवधी रुपयांच्या अत्याधुनिक जिम उभ्या राहिल्या, पण या सर्वात जुन्या जिमला मात्र कोणी भाग्यविधाता मिळालाच नाही. आमदार किसन कथोरे यांचे निवासस्थान या बंद पडलेल्या जिमपासून हाकेच्या अंतरावर आहे, पण त्यांचे तरी लक्ष आहे का नाही असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. या भागात अनेक मोठी गृहसंकुले उभे राहिली, त्यातून कोट्यवधी रुपयांचा विकास अधिभार मिळाला, परंतु हा भाग सर्वार्थाने दुर्लक्षित राहिला. या बंद पडलेल्या मागच्या बाजूला असलेल्या तलावावर कोट्यवधी रुपयांची लूट करण्यात आली आहे. मात्र कोट्यवधी रुपयांची खोटी बिले काढण्यात आली, पण या जिममध्ये काही व्यायामाचं साहित्य देणगी देऊन थोडे पाप धुवून घ्यावे असे का नाही वाटले असा सवाल विचारला जातो आहे. नागरिकसुद्धा मताला पाचशे रुपये घेऊन आपल्या युवकांचे भविष्य विकून टाकत आहेत असा टोला ज्येष्ठ नागरिकांनी लगावला आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण जबाबदार आहे या परिस्थितीला?
अधिक माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आपले बदलापूर.